मंडळी, सराय गोपाल भद्री नावाचं गाव आहे उत्तर प्रदेशमध्ये आणि उत्तर प्रदेशमधल्या या सराय गोपाल भद्री नावाच्या गावात सुमन देवी नावाची महिला, काही वर्षांपूर्वी तिचं लग्न झालं होतं, परंतु पतीसोबत तिचं पटत नसल्याने ती आपल्या माहेरी राहत होती. आता माहेरी राहत असताना एक तरुण महिला पतीपासून वेगळी राहत होती आणि वेगळी राहत असताना तिच्या काही गरजा किंवा तिच्या काही सुखांच्यासाठी ती महिला निश्चितच आपल्या सुखासाठी ही कुणाचा तरी शोध घेत होती. अशातच तिला तिच्या माहेरी बरकणपुरा गावामध्ये विवेक कुमार नावाचा एक तरुण तिला आवडू लागला. आता हा विवेक कुमार नावाचा तरुण तिच्यापेक्षा दहा वर्ष लहान होता आणि शिवगड उसराही या भागामध्ये या दोघांचं येणं जाणं असायचं. तर सुमन देवी जिने नवऱ्यापासून विभक्त राहत आपली दिनचर्या, आपला उदरनिर्वाह भागवत असल्यामुळे तिला पैशांची वणवण असायची, पैशांची गरज असायची आणि अशात तिला विवेक कुमार हा तरुण भेटला होता. तो तिच्यापेक्षा दहा वर्ष लहान होता, परंतु या दहा वर्ष लहान असणाऱ्या तरुणासोबत या सुमन देवी नावाच्या महिलेने संबंध वाढवले होते. हे संबंध नंतर पुढे शारीरिक संबंधांपर्यंत देखील गेले आणि शिवगड उसराही या ठिकाणी यांचं येणं जाणं जे असायचं त्या ठिकाणच्या एका ओयो हॉटेलमध्ये हे एके दिवस भेटायला गेले. भेटायला गेल्यानंतर ते पती पत्नी असल्याचं सांगत या हॉटेलमध्ये त्यांनी एंट्री घेतली, हॉटेलमध्ये थांबले आणि नंतर जे घडलं ते अतिशय भयंकर होतं. या विवेक कुमार नावाच्या तरुणाने या सुमन देवी नावाची जी महिला आहे, जिला पत्नी म्हणून ह्या हॉटेलमध्ये घेऊन आलेला होता, तिचा निघृण पद्धतीने त्याने तिला संपवलं होतं. आता हे सगळं प्रकरण घडताच त्याने सरळ पोलीस स्टेशन गाठलं आणि स्वतःला पोलीस स्टेशनमध्ये दाखल करून घेतलं. त्यानंतर पोलीस या हॉटेलच्या तपासणीसाठी आले. त्यानंतर हॉटेलमधील सगळा प्रकार त्यांनी बघितला आणि हा प्रकार बघितल्याच्या नंतर पोलिसांनी सुमन देवी हिला का संपवलं असं ज्यावेळेस या विवेक कुमार तरुणाला विचारलं त्यावेळेस या सुमन देवीने आपल्याला पाच लाख रुपयाची मागणी केल्याचं त्याने त्याच्या जबाबात सांगितलं. ती वारंवार आपल्याला पैशाची मागणी करत होती आणि वारंवार आपल्याला मानसिक त्रास देत असल्याचं त्याने पोलिसांना सांगितलं. तर शरीर संबंध किंवा विवाहित महिला जी नवऱ्यापासून विभक्त राहते आहे अशा महिलांच्या जाळ्यामध्ये काही तरुण अडकतात. नंतर या महिला त्यांना अशा पद्धतीनं टॉर्चर करतात आणि हे अशा पद्धतीचे घाणेरडे कृत्य आपल्या समोर येतात. तर या स्टोरीमधनं एकच बोध असा आहे की अशा महिलांच्यापासून तरुणांनी निश्चितच सावध राहिलं पाहिजे.